जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 पेठ वडगाव येथे अत्यंत ईर्षेने चुरशीने तणावपूर्ण वातावरणामध्ये 86.23% मतदान. पेठ वडगाव नगराध्यक्षपदासाठी युवक क्रांती आघाडीचे नेत्या माननीय सविता साळपे वहिनी व सर्व नगरसेवक तसेच विरोधी आघाडी यादव आघाडी यांच्यातर्फे सौ विद्याताई पोळ नगराध्यक्षपदासाठी व नगरसेवक असे टोटल 10 वॉर्डमध्ये अत्यंत ईर्ष्येने व चुरशीने तणावपूर्ण वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. ही मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी वडगाव नगर परिषदेचे CEO माननीय सुमित जाधव साहेब, वडगाव पोलीस स्टेशनचे PI माननीय प्रमोद शिंदे साहेब तसेच त्यांचे स्टाफ, पोलीस कर्मचारी व वडगाव नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांनी मोलाची अशी कामगिरी पार पाडली. सत्यमुख प्रतिनिधी इम्तियाज मुजावर, पेठ वडगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.